राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैय्याजी जोशी यांनी मुंबईत केलेल्या वक्तव्यावरून मिरजेतील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने भैय्याजी जोशी यांचा निषेध व्यक्त करून त्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडेमार आंदोलन करण्यात आले. मुंबईतील विद्याविहार येथे एका कार्यक्रमात RSSचे ज्येष्ठ नेते भैय्याजी जोशी यांनी एक वादग्रस्त विधान केले होते. मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला marathi बोलता आलंच पाहिजे असं नाही, असं विधान भैय्याजी जोशी यांनी केलंय. मुंबईत अनेक भाषा आहेत आणि घाटकोपरची भाषा गुजराती आहे, त्यामुळे मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला marathi बोलता आलेच पाहिजे असे नाही, असे विधान केल्याने राजकीय वर्तुळात नव्या वादाला तोंड फुटले. एका कार्यक्रमात भैय्याजी जोशी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मुंबईतील विविधतेतील एकतेवर भाष्य केलं. त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केले. भैय्याजी जोशींच्या या वक्तव्यावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटण्यास सुरुवात झाली असून मिरजेत ठाकरे गटाच्या वतीने शहरातील महाराणा प्रताप चौक येथे भैय्याजी जोशी यांचा निषेध व्यक्त करून त्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडे मारण्यात आले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
कुणाचा? अरे मुंबई आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मुंबई आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
राष्ट्रीय स्वयंसंघाचे भैय्याजी जोशी जे marathi भाषेला हद्दपार करण्याचा जे प्रयत्न केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये 106 हुतात्म्यांनी जे marathi भाषेसाठी आत्मबलिदान दिलेलं आहे त्याचा त्यांना विसर पडलेला आहे. कारण या भैय्याजी जोशींना एवढं माहित नाही आहे, marathi म्हणजे आपली आत्मा आहे, marathi म्हणजे महाराष्ट्राची शान आहे. याला जर त्यांनी जर हद्दपार करण्याचा जर प्रयत्न करत असतील आणि ज्या भागामध्ये मुलुंड या भागामध्ये त्यांनी गुजरातीला प्रेम मिळावं आणि गुजराती आपल्याकडे इलेक्शनमध्ये आपल्या बाजूने यावेत यासाठी जे त्यांनी अपशब्द वापरलेला आहे, सर्वप्रथम भाजप व त्यांच्या राष्ट्रीय स्वयंसेवकाचा आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. कारण महाराष्ट्र म्हणजे marathi भाषा, महाराष्ट्र म्हणजे सर्व धर्मीय सर्व समभाव आणि marathi भाषेबद्दल जे अपमान करणारे या भैय्याजी जोशीचा त्यांचा जाहीर निषेध आहे. आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं त्या भैय्याजी जोशीला आम्ही जोडे मारून आंदोलन केलेलं आहे. कारण जे काल उद्धव साहेबांनी म्हणले की अशा लोकांच्यावर जे महाराष्ट्रामध्ये फूट पडाल्यात त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे अशी काही कीड असतात त्या किडींना जशाच तसं उत्तर द्यायला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. येणाऱ्या काळामध्ये भाजपनं असू दे व त्यांची पिलावं असू दे, व्यवस्थित बोलावं आणि समाजामध्ये तेढ लावून भांडण निर्माण जर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना शिवसेना जशाच तसं उत्तर दिलं जाईल.